आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगरमधील रिक्षा चालकांनी वाहतूक नियमावलीतील काही तरतुदींवर नाराजी व्यक्त केली असून 10,000 रुपयांचा दंड कमी करण्याची आणि मीटरनुसार भाडे आकारणीची मागणी केली आहे. महाराष्ट्र जनहित लोकशाही संघटना आणि रिक्षा चालक मालक संघटना यांच्या वतीने उल्हासनगर येथील DCP परिमंडळ 4 आणि पोलीस वाहतूक शाखा यांना या संदर्भात निवेदन देण्यात आले आहे. रिक्षा चालकांच्या प्रमुख मागण्या आणि समस्या. 10,000 रुपयांचा दंड अवाढव्य. उल्हासनगर वाहतूक पोलिसांनी 3 प्रवासी नियमाचे उल्लंघन करणाऱ्या रिक्षा चालकांवर 10,000 रुपयांचा दंड आकारण्यास सुरुवात केली आहे. रिक्षा चालकांच्या मते हा दंड खूप जास्त असून तो त्यांना परवडणारा नाही. वाहतूक पोलिसांनी रिक्षा चालकांना फक्त 3 प्रवासी घेऊन जाण्याचे आदेश दिले आहेत. 4 प्रवासी आढळल्यास दंडात्मक कारवाई केली जात आहे. उल्हासनगरमधील रस्त्यांची दयनीय अवस्था, खड्डे आणि सुरू असलेली संथ गतीने कामे यामुळे वाहतूक कोंडी नित्याचीच झाली आहे. अशा परिस्थितीत रिक्षा धीम्या गतीने चालवावी लागते, ज्यामुळे जास्त फेऱ्या करणे शक्य होत नाही. उल्हासनगरमध्ये वाहनांसाठी पार्किंगची सोय नसल्यामुळे दुकानांसमोर आणि रस्त्यांवर बेशिस्त पार्किंग केली जाते. यामुळे वाहतुकीची कोंडी होते. अनेकदा प्रवासी रस्त्यातच रिक्षा थांबवून उतरतात किंवा रस्त्यात हात दाखवून थांबवतात. अशा वेळी रिक्षा बाजूला घेणे शक्य नसते आणि वाहतूक पोलीस अशा रिक्षांचे फोटो काढून दंडात्मक कारवाई करतात. काही रिक्षा चालकांनी तर रिक्षाच्या मागील बाजूनेही फोटो काढल्याच्या तक्रारी केल्या आहेत. रिक्षा चालकांची प्रमुख मागणी आहे की ठाणे शहराप्रमाणे उल्हासनगरमध्येही मीटरप्रमाणे भाडे आकारणी बंधनकारक करावी. ठाण्यात रिक्षा चालक मीटरनुसार भाडे आकारतात किंवा शेअरिंगमध्ये भाडे घेऊन प्रवासी वाहतूक करतात. याच धर्तीवर उल्हासनगरमध्येही नियोजन करून मीटरप्रमाणे भाडे आकारणी बंधनकारक केल्यास रिक्षा चालकांना उपासमारीची वेळ येणार नाही, असे निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावेळी महाराष्ट्र जनहित लोकशाही संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विजय गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण अडकाले, महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील कदम तसेच मझर मिर्झा, रवी हडाले, प्रवीण दळवी आणि रिक्षा चालक मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मागण्यांवर प्रशासन काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
आम्ही आता इथे वाहतूक शाखेच्या ACP साहेबांना भेट दिली आहे, तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं पवार साहेबांनी की हा जो कायदा आहे, हा जो फाईन सिस्टम जी आहे ती सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं आलेली आहे, त्याच्यामध्ये आम्ही काही करू शकत नाही. तर त्यांनी रिक्षावाल्यांना सांगितलं की तुम्ही स्वतः सावध व्हा, ओव्हरसीट बसू नका. तर आम्ही पण आमची एक ठामपणे एक भूमिका मांडली की जशी तुम्ही फाईन लावता, जशी तुम्ही पेनल्टी म्हणता, तसे महाराष्ट्र शासनाचं जे आहे की मीटर सिस्टम ते पण तुम्ही चालू करा. जर मीटर सिस्टम चालू केली तर कुठलाही रिक्षावाला ओव्हरसीट बसवणार नाही, त्याचा जो पोट आहे तो व्यवस्थित भरेल. शासनाने कुठंतरी नमतं घेणं गरजेचं आहे, नाही तर आमचे जेवढे रिक्षा चालक मालक आहे ते एक मोठे आंदोलन करण्याच्या स्थितीमध्ये आहे, त्याची नोंद महाराष्ट्र शासनाने घ्यावी.
का जर कंपल्सरी RTOने मीटर केलेलं आहे, आणि मीटरची पासिंग जर आपण फाईन भरतोय आणि मीटरची पासिंग झालेली आहे तर तुम्ही कंपल्सरी 50 रुपये दंड आकारताय आणि तुम्ही 1 जून पासून कंपल्सरी दंड आकारण्यात घेत आहेत, तर मग तुम्ही मीटर का चालू करत नाही? याचं उत्तर शासनाने द्यावं, हीच आमची मागणी आहे.
तर आम्ही 500 रुपये दिवसभरमध्ये कमवतो. आमचे दोन मुलं आहेत, शाळा शिकते. आम्ही याच्यावर गॅस भरावा, घर चालवावं. चार सीट भरल्याचे तर आम्ही दिवसभर काल मी 500 रुपये धंदा घ्या, त्यातलं मला 60 रुपये फक्त सकाळ राहिले आहे. आम्हाला खूप त्रास आहे. मी यासाठी आता ACP साहेबांना हात जोडून विनंती करून सांगितलं की भाई, आम्ही 200 रुपयाच्या वर फाईन भरू नाही शकत, नाही तर याचा काहीतरी तोडगा काढा.
सगळेजण इथं रिक्षावाले याच्यासाठी आलो की मागे 2-3 दिवस अगोदर पहिले हे आपले अधिकारी आहेत ACP साहेब, त्यांनी 10-10 हजार रुपये ओव्हरसीटसाठी फक्त चालान केलं 10 रिक्षावाल्यांवरती. त्याच्यानंतर जाऊन आपल्या कोर्टामध्ये जाऊन ते 2-2 हजार फाईन झालं. पण 2000 भरणं बी आजच्या घडीमध्ये रिक्षावाल्यांसाठी मुश्किल आहे. कारण मी एक रिक्षावाल्याचा पोरगा म्हणून सांगतो की जेव्हा मी बी रिक्षा चालवायचो तेव्हा 700, 800, 1000, 2000 रुपये माणूस तेव्हा कमवायचा. आज अशी परिस्थिती आहे की त्याला 500 रुपये घरी घेऊन जाता येत नाहीत. का? कारण की पहिले तर रिक्षा एवढे परमिट एवढे वाढलेत का आता जो माणूस जाऊन बॅच काढून रिक्षा काढू शकतो. पहिले एवढे रिक्षा स्टँडवर नव्हते, आता रिक्षा जास्त झाली, त्याच्यावरनं महानगरपालिकेची बस चालू झाली, हा, आणि प्रत्येक माणसाकडे गाड्या झाल्या, त्या रिक्षातने जाणारा प्रवासी कमी झालाय. त्यामुळं आपला त्याला जे कमाई आहे ती कमी होत चालली आहे रिक्षावाल्यांना. वरतून शासन प्रशासन असं एवढं 10-10 हजार त्यांच्यावर फाईन मारेल तर ते देतील कुठून? हा, पहिले तुम्ही आम्हाला सुविधा पुरवा, सगळ्या गोष्टी आम्हाला पुरवा, त्याच्यानंतर तुम्ही 10,000 का 20,000 वीस फाईन मारले तर आम्हाला द्यामध्ये द्यासाठी आम्ही सक्षम राहू. तुम्ही आम्हाला मीटर चालू करून द्या, हा, आमच्या साठी रस्ते मोठे करा आणि जे अनधिकृत पार्किंग चालली आहे, जिथे तिथे गाड्या पार्क असतात, त्याच्यामुळे ट्रॅफिक होतो, त्याच्या संबंधित कोण बोलणार आहे? त्या संबंधित ती तुम्हाला कारवाई करावं लागेल ना. हा, जे दुकानवाले आहेत त्यांच्या गाड्या तिथे समोर लागतात, कस्टमरच्या गाड्या तिथे जागेवर लागतात. 20 फुटाचा रस्ता 10 फुटावर तुम्ही आणून ठेवता, त्याच्यातनं बस चालेल, ट्रक आली, मोठ्या गाडी आली, रिक्षावाले, बाईकवाले, स्कूटीवाले, हा, चालणाऱ्या माणसासाठी जागा नाही. हा, आणि तुम्ही सुविधा न पुरवता नुसतं शासन करण्यासाठी बसला आहात का? तुम्ही पहिले सुविधा पुरवा, त्याच्यानंतर आमच्यावर शासन करा, मग आम्ही बोलू तर बाबा तुम्ही आम्ही चुकतोय म्हणून. त्याच्या अगोदर तुम्ही चुकताय, तुम्ही त्या गोष्टीसाठी तुम्ही सगळं पहिले आम्हाला सुविधा द्या, त्याच्यानंतर एवढे मोठे मोठे फाईन लावा. एवढं बोलून मी शासनाला एवढीच विनंती करेन की ही जी 10,000ची फाईन आहे ती रद्द करा, आमच्या उल्हासनगराचे रस्ते रुंदीकरण करा, पार्किंगसाठी जे दुकानवाले आहेत, कोणी कोणासाठी बी पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून द्या. आणि याच्या जे नंबर प्लेटसाठी जे RTO एवढं 10,000 हजार, 2-2 हजार रुपये त्यांचे चालू आहे, ते कमी करा. हा, अरे गुजरातमध्ये जाऊन बघा, 160 रुपयामध्ये मोटरसायकलला लागते, हा 250 450 रुपयामध्ये मोठ्या मोठ्या ट्रकांना लागतात. इथं ट्रकांवाल्याकडनं 2,500-2,500, 3-3 हजार रुपये घेतात. मोठ्या गाडीवाल्यांकडनं 1200-1300, रिक्षावाल्यांकडनं 800-800 रुपये. एवढं कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्ही रिक्षावाल्यांना दाबायचा प्रयत्न करताय. इथं उल्हासनगरमध्ये मीटरची काय चालू मीटरवर चालतच नाही, तरी तुम्ही कंपल्सरी करता की मीटर तुम्हाला बनवायला पाहिजे. त्याच्यासाठी 700, 800, 900 रुपये तुम्ही फाईन लावता. प्रत्येक रिक्षासाठी 100 रुपये फाईन आहे जवळ. हा पासिंग त्याची चालू आहे. अरे जर सामान्य माणूस त्याचा प्रत्येक 2 वर्षात तुमचं बदलतोय ना मीटरचं रिडिंग, रिडिंग बदलली का त्याला खर्च आहे 1000-2000. ते सगळं तुम्ही पहिले दुरुस्त करा, त्याच्यानंतर आमच्यावर शासन करा, त्याच्यानंतर आम्ही बोलू तर आम्ही चुकतोय.
सर्वात प्रथम मी DCP साहेबांचे आभार मानतो की महाराष्ट्र जनहित लोकशाही संघटनेने आज रोजी जे रिक्षावाल्यांवरती 10,000 बेकायदेशीर फाईन केलेलं आहे, त्याच्या विरुद्ध आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष विजय गायकवाड होते, आमचे कदम साहेब होते, आमचे रवी सर, आमचे जवळपास सर्व पदाधिकारी आम्ही गेलो आणि त्यांना सांगितलं की CNG ला कमसे कम आमचे 2 तास जातात CNG भरेपर्यंत. त्याच्यानंतर CNG भरल्यानंतर काही रिक्षा मालक वेगळे असतात, चालक वेगळे असतात, त्यांना 300-400 रुपये महिन्याला आपल्या दिवसाला द्यावे लागतात. आणि ते करून यांच्या घरात काय चालणार? घरात लहान मुलं आहे, मोठे आहे, शिकणारे मुलं आहे. आणि आजचं जर तुम्ही बघितलं तर जे महागलेलं आहे सर्वच गोष्टी, भाजीपाला म्हणा किंवा आपल्या सर्व आवश्यक वस्तू महागलेल्या आहे. त्या बाबतीत आम्ही DCP साहेबांना भेटलो, हा दंड कमी करा. त्याच्यानंतर आम्ही दुसरी जी मागणी केलेली आहे की बाबा आम्ही ओव्हरसीट हे घेणार नाही, परंतु ज्याप्रमाणे ठाणे जिल्ह्यामध्ये, ठाणे शहरामध्ये मीटर प्रमाणे रिक्षा चालू होतात, त्या रिक्षा इथे चालू करण्यात याव्या. त्याचप्रमाणे रिक्षाला पार्किंगसाठी आम्ही आता महानगरपालिकेच्या आयुक्तांशी पण भेट घेणार आहे, कारण पार्किंगचा प्रश्न एवढा महत्वाचा आहे की रिक्षा लावायची कुठे हा महत्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर सीट मधून जरी प्रवासी उतरला तरी ज्यांचे पोलीस ट्रॅफिक हवालदार लगेच त्यांच्यावरती फाईन मारला जातो, तर तो देखील तात्काळ थांबवण्यात यावा. आम्ही गरिबीतून परिस्थितीतून निर्माण झालेलो आहे, बिचारे कुठेतरी करून मुलाबाळांना शिकवत आहे आणि त्याच्यात जर असे 10-10 हजार रुपयाचे जर फाईन बसत राहिले तर हा गरीब माणूस कधीही पुढे येणार नाही आणि कधीही त्याची प्रगती होऊ शकणार नाही. या संपूर्ण गोष्टीची आज रोजी आम्ही चर्चा झाली. माननीय DCP साहेबांनी पवार ACP साहेब जे आहे त्यांना तात्काळ फोन केला आणि रिक्षावाल्यांच्या सगळ्या ज्या मागण्या आहेत त्या सांगितल्या. त्यांनी याच्यावरती लवकरच बैठक करून इथं मीटर प्रमाणे रिक्षा चालू होईल असं आम्हाला आश्वासन दिलं. जर नाही झालं तर यापुढे आमचं याच्याहून उग्र आंदोलन छेडण्यात येईल पूर्ण उल्हासनगर शहरामध्ये. याची नोंद देखील या प्रशासनाने घ्यावी एवढं मी सांगतो.
ठिकाणी आपले शहर वाहतूक उल्हासनगर शाखेचे आपले जे ACP आहे पवार साहेबांना आमची जी मागणी होती ती मागणी मान्य केलेली आहे आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की RTO साहेब जे आहेत ते गंगोर्डे साहेबांकडे सांगून मीटर लवकरात लवकर लावून घेणार आहेत आणि जी 10,000 रुपयाची जी तुमची फाईन आहे, ती फाईन कायद्यानुसार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटने ती फाईन लावलेली आहे. कारण की जर आपण कायद्याचं उल्लंघन केलं तर सगळ्यांनाच फाईन भरणं आहे. कारण की आपण जर सगळे एकत्र राहिलो आणि ते फाईन कशा प्रकारे आपण जर उल्लंघन नाही केलं तर ती फाईन बसणार नाही. म्हणून सगळे रिक्षा युनियनचे जे आहेत त्यांना सांगून द्या की लवकरात लवकर जे आपले रूल्स आहेत ते फॉलो करा, ती फाईन बसणार नाही. 10,000 जे आहे फाईन, ते 10,000 रुपये फाईन बसल्यानंतर तुमचे 2,000 रुपये कोर्टामध्ये फाईन आहे फक्त, आणि ते तुमचे 8,000 रुपये तुम्हाला वापस येतात. म्हणजे तुम्ही कोर्टामध्ये जाऊन ते फाईन कमी करून घ्यायचं आहे. प्रत्येकाने जर ज्यांना ज्यांना 10,000 रुपये फाईन बसलेला आहे, इथे 10-12 लोक फाईनवाले आलेले आहेत, त्यांनी कोर्टात जाऊन आपापली फाईन कमी करून घेणे.
आज आम्ही DCP ऑफिसला एक भेट दिलेली आहे आणि भेट देण्याचं कारण असं आहे, या 2-3 दिवसामध्ये उल्हासनगर शहरामध्ये जे वाहतूक चे अधिकारी आहेत त्यांनी 10-10 हजार रुपयाचे चालन जे रिक्षावाल्यांना जे लावले आहेत, त्याच्यामध्ये कुठे रिक्षावाले कुठेतरी त्रासलेले आहेत, मानसिक त्रासमध्ये ऑलरेडी ते पहिलेच खूप त्रासमध्ये असतात. त्यानंतर जर अशी जर पेनल्टी आपल्या प्रशासनाने मारली तर आपले जे रिक्षावाले हे कसे जगतील याची नोंद प्रशासनाने घेतली पाहिजे. आणि आता प्रशासन जसं विचार करतं की पेनल्टी जास्त घेतली पाहिजे, हे पेनल्टी प्रशासनापर्यंत पोहोचतच नाही. इथंच खालचे जे काही अधिकारी आहेत ते 10,000 पेनल्टी सांगून म्हणजे आपला कुठला तरी रिक्षावाला तो त्यांना निवेदन करतो, साहेब काहीतरी घ्या, मग तो कुठेतरी 1000-2000 रुपये देऊन आपला गळा सोडवतो. पण हे प्रशासनाने याची नोंद घेतली पाहिजे की पेनल्टी जर कमी केली तर तो रिक्षावाला सुद्धा प्रेमाने भरेल आणि तो पैसा प्रशासनापर्यंत पोहोचेल.